शेतकरी बांधवांनो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्रो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे ऐंशी गाड्यांची आवक आहे. क्विंटलमध्ये जर अ, बघितलं तर काल अ, सोलापूर बाजार समितीमध्ये अठरा हजार क्विंटल इतकी अ, आवक होती. सर्वाधिक महाराष्ट्रात अ, अहमदनगर, अहिल्यानगर नंतर अ, सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक सर्वाधिक सर्वसाधारण अठरा हजार क्विंटलच्या आसपास आहे. तर पाहूया लवकरच आजचे सोलापूर अ, बाजार भाव.
काय सुनील, ओ सुनील, सुनील, सुनील,
पस्तीस
पच्चीस रुपये निकले, पच्चीस रुपये सुनील.
पस्तीस रुपये kilo, thirty five rupees per K G. बत्तीस रुपये पन्नास पैसे kilo, thirty two point five per K G.
साडे सत्तावीस, अठ्ठावीस, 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 साडे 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 अठ्ठावीस, शेठ साडे अठरा, एकोणीस, साडे एकोणीस, दो हजार, पच्चीस, पन्नास, एकवीस, सव्वा एकवीस, सव्वा एकवीस.
एकदम लोएस्ट चिंगळी, एकदम लसणापेक्षा लहान, एकवीस रुपये पंचवीस पैसे किलोने गेलेले आहे. Twenty one point twenty five पैसे per K G onion Solapur rate. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये चांगलंच अ, कांद्याचे भाव वधारले आहेत.
हा पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, साडे छत्तीस, सदोतीस रुपये, सदोतीस, चौतीस, हा चौतीस, चौतीस, तीस रुपये, सदोतीस रुपये, हा खाली एक हजार.
सदोतीस रुपये kilo, thirty seven rupees per K G. आज सोलापूर बाजार समितीमध्ये आवक कमी आणि मागणी जास्त या सूत्रामुळं आज कांदा खरेदीमध्ये व्यापारी चढाओढ करत आहे असताना दिसत आहेत. साडे बत्तीस रुपये kilo, thirty two point five rupees per K G.
सोळा, साडे सोळा, सतरा, दो हजार, दो हजार पच्चीस, एकवीस, सव्वा एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, साडे वीस कर रहे हैं.
बत्तीस रे बोल, बत्तीस रे बोल.
बत्तीस
माल कमी असल्यामुळं सध्या व्यापाऱ्याची खरेदीला चढाओढ लागली असल्याचं या ठिकाणी दिसत आहे.
बत्तीस
यावर्षी हा पहिला सीझन असा आहे की या ठिकाणी व्यापाऱ्यांची चढाओढ लागलेली आहे.
बत्तीस बत्तीस
तीन हजार तीनशे.
द्या आम्हाला बातमी, आमची बातमी. अठ्ठावीस एम के अठ्ठावीस. हा अठ्ठावीस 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 सर्व बत्तीस पावणे तेहतीस तेहतीस रुपये तेहतीस सव्वा तेहतीस सव्वा तेहतीस सव्वा साडे तेहतीस पावणे चौतीस चौतीस चौतीस.
माल कमी आणि व्यापाऱ्यांची संख्या जास्त, त्यामुळं आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याचे दर वधारले असून साधा चिंगळी कांदा देखील वीस रुपये किलोने जात आहे.
तीन हजार पन्नास एकतीस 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 साडे एकतीस बत्तीस बत्तीस रुपये साडे एकतीस बत्तीस साडे बत्तीस तेहतीस साडे तेहतीस चौतीस साडे चौतीस साडे पैतीस पैतीस रुपये पैतीस साडे पैतीस साडे पैतीस साडे पैतीस साडे पैतीस साडे पैतीस बोले पावणे छत्तीस छत्तीस रुपये छत्तीस
छत्तीस रुपये किलो.
हा छत्तीस म्हणून मला छत्तीस
आपला आपला मालक
छत्तीस रुपये kilo, thirty six rupees per K G. Solapur onion price per K G.
चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार किसका?
जीटी.
चार हजार रुपये देखो, जीटी करो.
चाळीस रुपये kilo, forty rupees per K G. चार हजाराचा दर आलेला आहे. वीस रुपये kilo, twenty rupees per K G. नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
काय आपलं नाव, पत्ता?
शिवकुमार मारुद्र गुळवे, राहणार धोत्रे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
बरं, आज एकूण किती कांदा आणला होता?
आज एकशे एकोणपन्नास पाकिट आणलं होतं.
बरं, आता जो व्हिडिओमध्ये दाखवला तो एक नंबर काय रेट गेला?
छत्तीस रुपये पन्नास पैसे.
अं, दोन नंबर?
दोन नंबर पस्तीस रुपये पन्नास पैसे.
तीन नंबर?
तीन नंबर गेला तेहतीस रुपये पंचवीस पैसे.
चार नंबर?
चार नंबर गेला मोठा हे होता आपला खदरा, ती गेला बत्तीस रुपये पन्नास पैसे.
हां.
फकडी गेली अठ्ठावीस रुपये पन्नास पैसे.
हां.
आणि चार नंबर गेला आपला अठ्ठावीस रुपये पन्नास पैसे चार नंबर बी.
हम्म हम्म.
आणि बारकी उग गबू होतं ती गेलं चोवीस रुपये पन्नास पैसे.
शिंगळी. हां हां.
हा,
म्हणजे एकूण किती पाकिट आणली होती?
एकशे एकोणपन्नास.
एकशे एकोणपन्नास. हा जो माल आहे
हा
हा वाण कुठला आहे?
हा प- प- फुरसुंगी आहे, गावरान फुरसुंगी.
गावरान फुरसुंगी.
हा
म्हणजे हे बियाणं जर दुकानात विकत घ्यायचं असेल ना, हा कुठे भेटतंय?
हा, नाही मिळत कुठं, शेतकऱ्याकडे मिळतंय. हे ममदापूरला आबा सुरोशे आणि सुहास खळदकर, हा त्यांच्याकडनं बियाणं आपण हे घेतलेलं आहे ना, आता आपण स्वतः तयार करतो आपल्यापुरतं.
हां हां हां. हं. तुमचा मोबाईल नंबर काय?
नव्याण्णव बावीस अकरा सत्याऐंशी तेहतीस.
बरं, मला सांगा, या अ, कांद्याची तुम्ही पेरणी केली होती का लागण केली होती आणि कुठल्या महिन्यात केली होती?
लागण केली होती, हे लागण सप्टेंबरमध्ये केली होती.
हां.
हा,
<clears throat> किती दिवस लागतात हे? अ,
सव्वा चार महिने लागतात हा कांदा यायला.
हां, सव्वा चार महिने लागणीनंतर आणि रोप तयार करायचे सव्वा महिना,
हा लागण, हा लागणीनंतर हा रोप तयार करायला दीड महिना जातो.
दीड महिना, म्हणजे की एकूण किती महिने झाले मग?
हा
जवळजवळ अ, पाच साडेपाच महिने लागतील.
हो, लागतात की लागतात.
हां. <clears throat> याला आवरेज काय पडलं तुम्हाला
आपल्याला ह्याला चालू वर्षीला ॲव्हरेज कमी पडलं, आपल्याला तरी तीनशे कटा ॲव्हरेज पडलं.
तरी एकरी?
हा, एकरी पुरसुंगीला. होय,
अ, एकूण किती एकर अ, म्हणजे लागण आहे यावर्षी?
आपला पाच एकर कांदा आहे.
पाच एकर.
दरवर्षी जास्त असतो, पण रोप गेलं या वर्षी बरंच पावसामुळं.
हा. आज अ, एकशे एकोणपन्नास बॅगा आणल्या त्या.
हो,
<clears throat> अजून मग किती एकरातला कांदा आहे हा?
हा अर्धा एकरातला कांदा आहे.
अर्धा एकरातला. म्हणजे अजून अ, आता सुरुवात झाली आहे का?
हा,
किती खेप आहे हे?
आजची चौथी ठेप आहे.
बरं, आतापर्यंत किती विकला?
आतापर्यंत माझे पहिली विकली होती तीनशे पॅकेट गेलेलं आहे पहिलं, आणि आजचं एकशे एकोणपन्नास.
बर. हा,
हा, साडेचारशे पाकिट झालं.
साडेचारशे पाकिट. मग आ- अजून किती कांदा आहे बाकी?
हा, एक पाकिट कमी साडेचारशे. अजून माझा हजार पैसे येईल की कांदा.
अजून हजार पिशव्या.
होय,
आतापर्यंत किती उत्पन्न भेटलं तुम्हाला यामधून?
आपला छप्पन रुपयानं काय ऐकला, अठ्ठावन्न रुपयानं काय ऐकला, तीस रुपयानं काय ऐकला. परवाची एकतीस रुपये पन्नास पैशाने ऐकली, आजची छत्तीस रुपये पन्नास पैसे आहे.
हं. हं. बरं, अ, प्रामुख्यानं अ, या वर्षी अ, या कांद्यावर अ, काय रोग आला होता?
हा, कांद्यावर चालू वर्षीला सगळ्यात महत्वाचा रोग म्हणजे पाऊस अति असल्यामुळं कांद्याला पीळ पडणं आणि रोप जागेवर जाणं, ह्या ह्या रोग प्राथमिक स्वरूपात फार मोठ्या प्रमाणात होता.
हम्म. हं. पीळ पडणं यासाठी काय फवारणी केली?
पीळ पडणं ह्यासाठी कॅब्रोटॉप, परत आपलं कराटे आसाटाप, परत क्लोरो क देता पन्नास टक्क्याचा क्लोरो.
हं. हं. हां हां. हां.
हा,
किती मिलीनं द्यायचा, काय कसं फवारणी करता तुम्ही?
आता क्लो पन्नास टक्के क्लोरो जो आहे तो पाठीवरल्या पंपाला लिटरला पाच मिली प्रमाणात जर त्याला ड्रिंचिंग केलं तर बऱ्याच प्रमाणात ह्याच्यावर आपण प्राथमिक उपचार करू शकतो.
हं. हं. हां. हं. हं.
आणि दुसरं आता जसं जसं वातावरण दररोज बदलेल वेगवेगळी बुरशीनाशकं घ्यायची.
हं. हं.
हा, का कराटे कराटे अशा ही झालं कीटकनाशकासाठी.
अजून काय रोग आला होता दुसरा?
आणि दुसरा रोग आला होता करपा आला होता रोपावर.
करप्याला करप्याला काय घेतलं?
करप्याला कॅब्रोटॉप घेतलं.
हां, अजून किती फवारण्या झाल्या एकूण?
हो, आपल्या फवारण्या दहा झाल्या असतील की रोपावर.
हां, म्हणजे ह्या दोनच रोगासाठी
हा ना, ह्या दोनच रोगासाठी.
का दुसरा अजून हे दोन सोडून काय आलं होतं?
ही दोन सोडून लागवड रोप केल्यानंतर कांदा जागेवर बसायला लागलं, म्हणजे जागेवरच नासा लागलं.
हा, मग
तर लावलेलं लावलेला तो का मुळकूज मुळकूज त्यावेळेस पन्नास टक्के क्लोरो, दोनशे लिटर पाण्याला एक लिटर क्लोरो आणि पाचशे ग्रॅम बायोस्टीन आणि पाचशे ग्रॅम एम पंचेचाळीस हे जर मिसळून तुम्ही मिश्रण मारलं हे साधारण तिथली परिस्थिती बघून एकरावर मारा, अर्ध्या एकरावर मारा, रिझल्ट एकदम टॉप येणार.
हा, म्हणजे तो काय प्रकार, म्हणजे कुठला रोग म्हणायचा तो? सड म्हणजे हा, त्याला काय केलं? हा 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 हा
तुमची मुळकूज हा रोगच राहणार नाही तिथं.
हा हा हा.
हो
ह्या हा जो वाण आहे फुरसुंगी, ह्या वाणाचं काय वैशिष्ट्य आहे?
हा, या वाहनाचं वैशिष्ट्य आहे, त्याला चमक एक नंबर आहे, ॲव्हरेजला एक नंबर आहे आणि होता होईल तेवढं जरा थोडं म्हणजे रोगाला बळी जास्त पडत नाही.
हा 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 हा, त्याच्यामुळे हे वाण जास्त चालतंय आणि याचं बी दुकानात भेटत नाही.
हो हो, चालतो चालतो. आपल्या दुकानात कुठल्याच भेटणार नाही, फक्त ममदापूरला तुम्हाला आबा सुरोशे आणि सुहास कळकर या दोघांकडे बी मिळून जाईल, गॅरंटीचं बी असतं त्यांच्याकडे.
हा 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 हा. बर, सोलापूर बाजार समितीबद्दल काय वाटतंय?
सोलापूर बाजार समिती एक नंबर आहे.
बर, दुसरी गोष्ट, शेती व्यवसायाबद्दल काय वाटतंय?
हो, शेती व्यवसाय चांगला आहे, लक्ष देऊन केलं तर दोन रुपये राहतात, परंतु धरसोड केली तर मग राहणार नाहीत.
हा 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 हा. नाही, आजच्या बरेच दिवस झालं आजचा तरुण वर्ग शेतीकडे वळायला तयार नाही, मग त्याच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
हा हा हा, थोडीशी माहिती घेतली पाहिजे.
हा
जो चौकस बुद्धीचा माणूस आहे तो त्यांना जर स्वतःचं शेत सोडून दुसरीकडे जर फिरला की पुढचा शेतकरी काय करतोय, तो ॲव्हरेज कसा काढतोय, बरोबर आहे का?
हम्म हा हा
फिरलं पाहिजे, बघितलं पाहिजे.
हा
आताचे मुलं काय करतात, स्वतःच काहीतरी नियोजन करायला बघतात आणि त्यातून अपयश येतं आणि अपयश आलं की नाराज होतात.
हा हा
आप नाराज न होता फिरलं पाहिजे, बघितलं पाहिजे पुढचा शेतकरी काय करतोय काय नाही, त्यानं खतं औषधं बी बियाणं कुठले वापरलेत, काय केलंय.
हम्म हम्म.
हो, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
आणि बाजारपेठेचा?
बाजारपेठ सोलापूरची कांद्यासाठी एक नंबर आहे.
हम्म हम्म.
हो
तर आता पाच एकरात यावर्षी किती उत्पादनाची अपेक्षा यावर्षी?
हा, आपली उत्पादनाची चालू वर्षीची अपेक्षा म्हणलं तर पंधराशे पिशव्या माल येईल माझा सगळा.
तर एकूण पैशामध्ये जर बघितलं आतापर्यंत आतापर्यंत काय किती पैसे झाले?
आता मार्केटचं आपल्या काय हातात नाही, आधी आहे आहे. आतापर्यंत आपले झाले बघा, पहिलं झाले होतं साडेचार लाख, पण आता आजची आजची किती पट्टी लागते मला माहित नाही.
हम्म तरी अंदाजे
आजची पट्टी लागेल की अडीच लाख रुपये.
हा, म्हणजे साडेचार पाच सात लाख रुपये झाले आतापर्यंत.
हो, हो हो हो
म्हणजे आतापर्यंत पाचशे बॅगा झाल्या तुमच्या, साडेचारशे, अजून एक हजार बॅगा आहेत.
होय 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 होय.
तर आज तुम्ही एटी नाईन मराठीसोबत बातचीत केली आणि सोलापूर बाजार समितीमध्ये तुम्हाला आज बऱ्यापैकी छत्तीसशे पन्नास रुपयाचा दर मिळाला, त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो आणि यापुढं तुमच्या कष्टाला असंच यश मिळो ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो.
हो. हो. नमस्कार.
नमस्कार. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये चिंगळीला वीस रुपयापासून ते बावीस रुपयेपर्यंत चांगला रेट भेटलेला आहे. तर एक नंबर कांद्याचा रेट हा पस्तीसशे रुपयापासून ते बेचाळीसशे रुपयेपर्यंत असा गेला असून मीडियम कांद्याचा रेट आज पंचवीसशे ते बत्तीसशे असा निघाला आहे. आज बाजार समितीमध्ये मालाची आवक कमी झाल्यामुळं व्यापाऱ्यांनी खरेदीचा धडाका लावला होता. तर भेटूया मित्र उद्याच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत निरोप घेतो. नमस्कार.